श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 7 सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि 10 दिवस गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरामध्ये राहतात आणि 11व्या दिवशी अनंत चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि पहा, आपण ह्या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पांची घरामध्ये विधिवत पूजा अर्चा करत असतो, 2 टाइम आरती करत असतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. त्याचबरोबर आपण सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करतो, ती म्हणजे दुर्वा. नित्यनेमाने आपण गणपती बाप्पांना दररोज दुर्वा अर्पण करत असतो. जेव्हा आपण दुर्वा अर्पण करतो आणि पहा आपण काय करतो, अगोदरच्या दिवशी ज्या दुर्वा आपण अर्पण केलेल्या आहेत तर त्या दुर्वा आपण निर्माल्यामध्ये टाकून देतो आणि दुसऱ्या दिवशी नवीन दुर्वा ह्या आपण बाप्पांना अर्पण करत असतो. आणि ह्या 10 दिवसांच्या ज्या दुर्वा आहेत तर त्या आपण एका पिशवीमध्ये निर्माल्य म्हणून साठवून ठेवत असतो. आणि जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करतो त्यावेळेस ह्या गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वा ज्या आहेत त्या सुद्धा आपण त्यांच्याबरोबर विसर्जित करत असतो. तर ह्या दुर्वांसंबंधीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर पहा, जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा फेकून देत असाल तर आपण खूप मोठे महापाप करत आहे. या दुर्वा फेकून न देता या दुर्वांचा अतिशय प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर आपण केला तर सर्व अडचणी, दुःख, संकट हे दूर होतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे, ह्या दुर्वांचं आपल्याला काय करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये दुर्वांना खूप महत्त्व आहे. दुर्वा हे एक विशेष प्रकारचं गवत आहे. ते कोणत्याही बागेत किंवा कुठेही ते सहज पिकवता येते. दुर्वांना दूब, अमृता, अनंता, महाऔषधी इत्यादी नावांनी ओळखलं जातं. हिंदू धर्मामध्ये असं कोणतंही शुभ कार्य नाही ज्यामध्ये आपण दुर्वा ह्या वापरत नाही. दुर्वांसारखा शुभ पदार्थ हा असूच शकत नाही, जो अमृतासारखा फळ देतो. आणि दुर्वा या शब्दाची उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झालेली आहे. दुर्वांमध्ये तीन भाग असतात, जे गणपती, शक्ती आणि शिव यांचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यात दुर्वा वापरल्या जात नाही, फक्त गणपती बाप्पांच्या पूजेमध्येच दुर्वा ह्या वापरल्या जातात. तर गणपती बाप्पांची पूजा ही दुर्वांशिवाय अपूर्ण मानली जाते आणि कोणत्याही शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पांची पूजा करताना दुर्वांचा वापर हा केला जातो. आणि म्हणूनच ह्या 10 दिवसांमध्ये ज्या काही दुर्वा आपण गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत, ह्या अर्पण केलेल्या दुर्वा आपल्याला फेकून न देता याचा काही उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल, तुमच्याकडे आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत आहे आणि तुमच्याकडे पैसा हा टिकत नाही, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला गरिबी आणि दारिद्र्य हे जाणवत असेल आणि ह्या सर्व आर्थिक समस्यातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांना आपण ज्या दुर्वा अर्पण करतो तर त्या दुर्वांचा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गणपती बाप्पांना 11 दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. ज्या दुर्वांना 3 दल असतात किंवा 5 दल असतात, तर अशा 11 दलांची जोडी ही तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वा कुरम समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या आहे त्या दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांजवळून उचलून घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वा तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ह्या दुर्वा ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमचा एखादा छोटासा व्यवसाय आहे तिथे तुमचा जो पैशांचा गल्ला असतो त्या ठिकाणी देखील ह्या दुर्वा तुम्ही ठेवू शकता. हा उपाय केल्याने सर्व अडथळे हे दूर होतात, तुमच्याकडे चहूबाजूने पैसा येऊ लागतो, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही निर्माण होते आणि घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. म्हणून तुम्हाला हा एक उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवलेले आहेत तर या 10 दिवसामध्ये करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. तर पहा, प्रत्येक घरामध्ये एक तरी मूल हे शिक्षण घेत असतं आणि काही मुलं जे आहेत तर त्यांचा विवाह देखील जुळत नाही आणि पहा, त्यामुळेच तुम्हाला या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पा जोपर्यंत तुमच्या घरामध्ये बसवलेले आहेत तोपर्यंत तुम्हाला मुलांच्या प्रगती होण्यासाठी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर पहा, आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहे.
आणि सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पांना अगदी हुशार देवता म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय ह्या 10 दिवसामध्ये करायचा आहे. तर माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असतं आणि भरपूर वेळा आईवडील खूप कष्ट मेहनत करतात आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आणि मुलासुद्धा प्रगती होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. प्रयत्न करूनही कधीकधी मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती ही होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलं जे काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही, मुलांना अभ्यास करावा असं वाटत नाही किंवा मुलं खूप हट्टीपणा करतात. तर या सर्व समस्यांसाठी तुम्हाला हा एक उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्या ज्या दुर्वांना 3 दल असतात अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा जी जुडी जी आहे तर ती तुम्हाला मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि मुलांच्या हातून ती गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायची आहे. तिथंच बसून मुलं जर तुमची बोलण्यासारखी असतील म्हणजे मोठी असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतः हे पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर ह्या दुर्वा मुलांच्या हातून तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्या दुर्वा गणपती बाप्पांपासून उचलून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ह्या दुर्वा काय करायच्या आहे, एखाद्या लाल कपड्यामध्ये किंवा मग एखाद्या कागदामध्ये त्या दुर्वा तुम्हाला गुंडाळायच्या आहेत आणि मुलांच्या बॅगमध्ये ठेवून द्यायच्या आहेत किंवा पुस्तकामध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतील. तर यामुळे मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, मुलांचं जे काही अभ्यास करतात ते लक्षात राहायला सुरुवात होईल आणि याबरोबर मुलांनीसुद्धा प्रयत्न करायचे आहेत. किंवा तुमची मुलं नोकरीच्या शोधात आहेत, त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, तेव्हा त्यांच्याजवळसुद्धा ह्या दुर्वा तुम्ही ठेवल्या तर त्यांची जी काही समस्या आहे ती दूर होऊन जाईल. तर असा हा एक उपायसुद्धा ह्या 10 दिवसामध्ये तुम्ही आपल्या मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर तर पहा, हा जो पुढचा उपाय आहे तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नाही, तर तुम्हाला या 10 दिवसामध्ये म्हणजेच गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ज्या दुर्वा असतात पहा, त्या दुर्वांची तुम्हाला पेस्ट करायची आहे, म्हणजे त्या बारीक करून घ्यायच्या आहे. म्हणजे काय करायचं आहे, एक चम्मचभर दूध घ्यायचं आहे, त्या दुधामध्ये तुम्हाला ज्या काही हरळ असते म्हणजे जी काही दुर्वा असतात तर त्या दुर्वांची पेस्ट करायची आहे आणि त्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याचा एक टिळक जी पेस्ट तयार झाली त्याचा एक टिळक तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि त्यानंतर त्यातला एक टिळक हा तुम्हाला स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या कितीही कठीणातील इच्छा असू द्या, त्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. यामुळे तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचणी येत नाही, तुमचे प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होते. अशा पद्धतीने जे काही दुर्वांचे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते ह्या 10 दिवसांमध्ये तुम्ही आवर्जून करा. हे उपाय केल्याने सर्व समस्या अडचणी दूर होऊन घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.